नमस्कार मंडळी, मी Kalyani अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या गावाकडच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आहे दिवाळी म्हणजे लक्ष्मीपूजन. आणि सकाळ तर खूप आधी झाली आहे. आधी मी रांगोळी वगैरे सगळं झालं आहे ऑलरेडी, देवपूजा ते सगळं झालं आहे. पण मी म्हणजे उशिराने तुम्हाला इंट्रो देते आहे आणि उशिराने मी व्हिडिओ चालू करते. पण या आधीचं रुटीनसुद्धा मी याच व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर दाखवणार आहे. तर आता सगळं झालं आहे, तुम्ही याआधी बघा की मी सकाळपासून काय काय केलं आहे ते. तर आधी ते बघा आणि नंतर मी तुम्हाला सांगते. दिवाळीची सकाळ तर खूप छान सुरू झाली होती, पण रात्री असं काहीतरी होईल ना हे वाटलंच नव्हतं. सकाळी लवकर उठून झाडलोट झाली, त्यानंतर फ्रेश झाले, शेणाचा सडा टाकून घेतला, सडा वाळला आणि लगेच रांगोळीसुद्धा काढून घेतली. इथं माझ्याकडं ना एकच रंग होता, कारण रांगोळीचे कलर्स आणायचे विसरले होते, पण ॲडजस्ट करून तेच काढून घेतलं, कारण रात्री परत मला रांगोळी काढायची होती. आणि शेणाचा सडा असला की रा रांगोळी जास्त उठून दिसते. तर देवपूजासुद्धा मी करून घेतली होती, जे की व्हिडिओ मी ॲड नाही केला. तर असं काही सुंदर सकाळ झाली होती.
पटकन पटकन स्माइल कर, स्माइल, चीज चीज चीज. इंग्लिश समजते तुला? समजते का? हो. स्माइल स्माइल, अगं बाई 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 बाई, कर ग स्माइल, कर ग, कर ग. हो ए हालू नको पिले, हालू नको. स्माइल करते ना? तुझं नाव काय? काय नाव आहे? काय नाव आहे? छोटी. आणि तुझं नाव काय?
छोटी छोटी दीदी तोनू तोनू
काय नाव? तनू. तनू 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 नाव आहे ना? हा हा, बोल बरं तू, तू बोल बरं, बोलून दाखव बरं तू. छान छान बोल ना, छान छान. हाय कर, हाय हाय कर ना, हाय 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 कर बरं. हा हा हा, मम्माला म्हणा हा हा म्हण हा.
तर आता ना लक्ष्मीपूजन आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे. थोडं थोडा फराळ पण बनवायचा झाला आहे, म्हणजे करंजी वगैरे झालं आहे. आणि आज दिवसभर जेवढं होईल तेवढंसुद्धा करायचे. त्यानंतर पोळ्यांचा स्वयंपाकसुद्धा आहे आणि रात्री लक्ष्मीपूजनसुद्धा आहे की नाही बाय? आणि देवांश पूर्ण वेळ सायकल खेळतोय, त्याला त्याच्यासाठी सायकल आणली होती गावाला, की तो म्हणजे जरासा ट्रेन होईन, तिकडे एवढं काय नाही खेळतायत, पण गावाला जरासा ट्रेन होईन म्हणून इकडं आणली होती. आणि मी थोडा वेळ बसली आहे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. तर बघूयात आता दिवसभराचं तुम्हाला थोडं थोडं दाखवेन. जो माझा ट्रायपॉड आहे ना तो माहेरी विसरला आहे तो, तर आहोसुद्धा ते घेऊन येतील येताना, तर तेव्हासुद्धा जास्त शूट करता येईल. असं काय मला जास्त हाताना शूट करता येत नाही आहे. तर बघूया तुम्हाला मी समोर काय काय दाखवते ते. एवढं काय शूट होत नाही आहे माझ्याच्याने, तर बघूया काय काय होतंय. आहो आल्यानंतर जास्त होईल, कारण ते मला थोडीफार हेल्प करतील त्यामुळे. आता बाय. इकडं आमचे गुरं बांधलेले आहेत आणि ही देवांशची सायकल आहे, तो पूर्ण वेळ इकडं रानामध्ये आणून खेळतोय, बघू शकता इथं. आणि ही गेल्या वर्षीची सायकल आहे, पण त्यांनी आणखी त्याचं प्लॅस्टिकसुद्धा काढलेलं नाही आहे का नाही. बसून दाखव जा. सकाळी जसा फ्रेश झालाय ना तसा तो ते सायकलच घेऊन फिरतोय. नीट नीट
हाय कर.
Hi.
Happy Diwali
Happy Diwali
to all of you.
To hello you.
All of you म्हणजे सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Hello you. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो.
गावाकडे कसं की सगळे मिळून स्वयंपाक करत असतात आणि गप्पा टप्पामध्ये वेळ कसा जातो ना हे समजत नाही. आणि व्हिडिओ काढायच्या नादामध्ये तर मी बिलकुल नव्हते आणि थोडं थोडं शूट होईल ना तसं तसं चाललं होतं. इथं आमचं बाकीचं सगळं झालं होतं दुपारी एक दोन वाजेपर्यंत फराळाचं. त्यानंतर इथं आम्ही पुरणाचं म्हणजे पुरणपोळीचं स्वयंपाकाला चालू केलं होतं. इथं मी पुरण चाळून घेत होते चाळणीमधून आणि बाकी सगळं आमच्या जाऊबाई वगैरे असं आम्ही गप्पा मारत होतो आणि मी खूप इथं हसत होते, कारण मला असं एखादी जरी मुवमेंट झाली ना तरी खूप हसायला येतं जास्त. आणि हस मी तिला सांगत होते की तू जे जे बोलतीये ना तर ते ते मी सगळं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यानंतर हे सगळं झालं आणि लगेच पोळ्यासुद्धा करून घेतल्या, कारण मी भाजत होते आणि ती लाटून देत होती. असं पटपट काम आवरतं. त्यानंतर लगेच मी जे तोरण असतं घरासाठी ते सुद्धा बनवून घेतलं होतं, कारण हे काम माझ्याकडं लागलं होतं. आणि त्यानंतर रात्री ना रांगोळीसुद्धा काढून झाली होती आणि खूप जास्त उशीर झाला होता, कारण की आमच्याकडे बाळपण आहे छोटंसं, त्यानंतर देवांश आणि भरपूर सगळेजण असले ना कसं वेळ लागतो. आणि ही रांगोळी बघताय ना तर ही पुढच्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये पूर्ण जाणार होती. काय झालं ना की आम्ही नेमकं ज्यावेळेस आम्ही लक्ष्मीपूजनाला लागणारच होतो ना सगळं आवरून, तर तेवढ्यातच एवढा मोठा मोठा पाऊस चालू झाला होता ना. त्यानंतर तरी पण मी थोडंसं रेडी झाले होते, साडी पण घातली होती. म्हणलं असंही आता लक्ष्मीपूजन जरी असलं आणि पाऊस जरी आला असला तरी पण आपल्याला लक्ष्मीपूजन तर करणंच आहे ना. आणि एवढा धो धो पाऊस पूर्णपणे चालू होता. एक एक गोष्ट मी म्हणजे इथं मागून घेत होते सगळ्याकडून आणि एका जागेवरती बसून पूजा मांडून घेत होते. असं काही नाही की सासू सासरे पूजा करणार नव्हते, पण ते बी पूजा करणार होते, पण मी आधी पूर्ण मांडून घेत होते पूजा की कशी कशी मांडायची, कशी मांडणी करायची, असं थोडक्यात सगळं मी आधी मांडणी करून घेतली. आता मी काही एवढं एक्सपर्ट नाही आहे त्याच्यामध्ये, पण आपण थोडंफार जे मला काही जमतं देवपूजा तर तेच मी इथं करत होते, जसं जसं आठवणीत येईल असं असं. कारण आपण पण एवढ्या म्हणजे लग्न झाल्यानंतरपासूनच आपण ही लक्ष्मीपूजन वगैरे करत असतो. लग्नाआधी कसं की आपल्याला याच्यातलं एवढं माहिती नसतं आणि गावाकडं कसं कामधंदे असतात, सगळं असतं, त्याच्यामुळे पूजापाठ करण्यासाठी एवढा जास्त वेळ कोणाकडे नसतो. काही काही लोकं करतात ज्यांना आवड आहे, पण तसं आमच्या घरी म्हणजे जास्त आवड कोणाला नाही आहे. देव वगैरे सगळं आहे आमच्याकडं, पण कसं कामामुळं जास्त वेळ मिळत नाही, त्याच्यामुळं कसं थोडक्यात आमचं करतात. पण तरीही माझ्याच्याने जेवढं होईल ना तर तेवढं परफेक्ट करण्याचा मी प्रयत्न केला. आणि इथं ना मी आधी पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर आहोंनी पूजा केली आणि त्यानंतर सासू सासऱ्यांनी पूजा केली. तर असं आमचं होतं की सगळ्यांनी आम्ही पूजा करत होतो, असं काही नाही की यानेच आधी करायला पाहिजे त्यानेच आधी करायला पाहिजे. तर मी मांडणी करून घेतली, त्यानंतर बाकी सगळ्यांनीसुद्धा पूजा केली. आणि पावसाचं जर सांगू ना तर पाऊस इतका होता त्या दिवशी की व्हिडिओ काढण्याच्या नादात नाही किंवा काय नाही, जेवतानासुद्धा मी व्हिडिओ काढला नाही. आणि इथं माझ्याकडं जेवढं पैसे वगैरे होतं, सोनं होतं किंवा काय काय होतं, याची सगळ्याची पूजा करतात. किंवा गाई म्हशी गुरं आपल्या घरच्या गाड्या असतील किंवा काही अवजारं असतील शेतीची, या सगळ्याची पूजा या दिवशी करतात. आणि खूप छान दिवस असतो दिवाळीचा. पण दिवस एवढा छान गेला होता, पण रात्री असं काहीतरी होईल ना याचा विचारच आम्ही केला नव्हता, कारण रात्रीमुळं सगळं बॅड झालं. फोटो वगैरे व्हिडिओ काहीसुद्धा काढता नाही आलं, पण छान झालं होतं सगळं. आणि शेवटी जर एक दोन तास पाऊस नसताना आला तर हे सुद्धा खूप छान झालं असतं. पण जाऊ द्या, ती निसर्ग आहे थोडक्यात, तो आपण त्याच्यापुढं काहीच करू शकत नाही. निसर्गापुढं बाकी सगळ्यांपुढं आपण काहीतरी हातपाय हलवू शकतो, पण निसर्गासमोर आपण काहीच करू शकत नाही. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण आमचं जे ओटा वगैरे आहे ना ते पूर्ण पावसामध्ये भिजलं होतं आणि एवढा पाऊस होता.
बोट नका करू व्हिडिओ. एवढा पाऊस आलाय भयंकर आणि मी तरी पण रेडी झाली थोडीशी, बघूया. आणि एक सुद्धा फोटो नाही काढला, एक सुद्धा. एवढी मोठी रांगोळी काढली होती बाहेर, त्याची सगळी वाट लागली.
पिले ते मम्मी झाली पागल, तिने मला पागल केलंय.
पागल झाले असतं तर स्वस्तिक तिरकं काढलं नसतं.
मग कोणतं सरळ आलंय?
नीट पुढे येऊन बघा आता.
ती उदबत्ती अंगाला लागल.
मम्मी, मला स्वस्तिक काढायचंय.
हम्म, इकडे बघ. हा हम्म.
मम्मी, अय मम्मी, मला स्वस्तिक काढायचंय.
हम्म.
मग हो ना ऊस मोठा काढ तिथे काढ फोटो तिला असं काढ तू काढ.
डबल डबल नसतं गाडी, राहू दे पिले.
नाही
मला स्वस्तिकच काढायचं.
पण येते का काढ, येते का बघून दे का
जा पाठी मग काढ.
येते का बघा ना.
मी गाडीवर दोन तीन फटाकडे मारले, बघितलंच नाही काय, तीन खडे पडले तर.
हम्म. हम्म. त्याचाच आवाज येत होता मग.
हम्म खडक
आहेत का?
ती लयच.
हम्म.
मम्मी, मला स्वस्तिक काढायचंय.
काढू बरं, ठीक.
तरी तिने याददाश आणून दिली ती मला पहिले. एक फटाकडा वाजला का इथं लागला मला पहिलाच दंडाव फाटकून, आणखी सुजलंय.
निवड
ठेवला की खाली.
पत्रा खाली गेलाय.
माझ्या सायकलला स्वस्तिक
हम्म.
धर.
काढायचंय.
तर तिला म्हणतो होता मग गाडीवर नको.
स्वस्तिक पण काढायचंय.
हा ना, ते पोरगा तरी सांगत होते करू नको.
तिला इतके मोठे फुलं असून फुलं नाहीत पूजेला राव, फुलं आण जा.
आणि ते नाही तुझे चाळणीत
आण की आतून फुलं मग.
चाळणीत फुलं येते.
काय
टमीची सायकल राहिली की.
अबे.
ते म्हणून सायकल सोडून दिली आणि तिने सगळं आणि ती हे आहे का ते मोरं लावा जरा.
ते जाई ना खाली हळूहळू.
काय नको पण तिथं तिथं नका लावू.
म्हणजे नाडूला नाही नाडवा, माझ्याकडे बघ बाय.
इथं ते थोडं ते
वा हा नाडू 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 नाडू. वा, नाडूचा एक फोटो काढा आता, बस करा व्हिडिओ बस करा.
तर कोणती सायकल बारकी?
मी लहानपणापासून ना कधीच फटाके उडवले नाही, पण आज व्हिडिओच्या नादामध्ये मी फटाके उडवत होते. कारण की मला असं लहानपणापासूनच असा म्हणजे नाद नाही किंवा मी भित्री नाही आहे, पण मला असा नाद नाही आहे की फटाके उडवावेत असं, म्हणजे हे नाही आहे माझ्यामध्ये की असं. पण हाही आनंद घ्यायला पाहिजे. आज मला हे कळालं. मी सुरसुरू असेल किंवा ती पाऊस म्हणतात तर ते असेल तर ते उडवते, पण हे असं फटाके वगैरे काही नाही. पण आहो म्हणलं की नाही नाही उडव तू, बघू आपण. मग ते मी आज ट्राय केलं होतं.
रडू नाही. बसला का?